Advocate Chashak दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन चा थरार आपण पाहत आहे. मॅच क्रमांक दोन एक मोठी मॅच आणि मोठ्या मॅच साठी एक चांगलं समालोचक हवं असतं आणि खऱ्या अर्थानं या मॅच साठी आपल्याच विभागातील आपल्या सर्वांचा लाडका आवाज, voice of K S K Mahabaleshwar, आपल्या हक्काचा आवाज विकासजी मोरे सर यांच्या वाणीतून ऐकूया या मॅचची कहाणी. तुर्तास मी थांबतोय, धन्यवाद.
धन्यवाद सर. आतापर्यंत आपण ऐकला बुलंद आवाज आदरणीय सन्माननीय तुषारजी जांभळे सर. चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा गणरायाला वंदन करूया सकाळच्या सत्रामध्ये. गणाधीशा बालचंद्रा गजवदना गणराया वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया. आपण सामना पाहतात, एका बाजूला रुळे वैभव रुळे तर दुसऱ्या बाजूला वाळणे, Jai Ganesh Walne संघ. अक्षय जाधव आपला इथे यथोचित शुभ सन्मान घेतला जाईल, यायचा आहे. दाबे दाबेकर गावचे सुपुत्र अक्षय दादा पण याचा आपला शुभ सन्मान घेतला जाईल. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. वैयक्तिक पहिलं सांगितलं, पहिलं षटक विवेक टू अरुण. पुन्हा एकदा डॉट चेंडू, स्विंग अँड मिसची इथे मात्र पूर्तता होताना पाहायला मिळते. गोलंदाजाने ज्या पद्धतीने चेंडू हाताळला, यष्टरक्षण त्या पद्धतीने चांगले गॅदर केला. पिकअप गॅदर अँड थ्रो क्रिकेटमध्ये मित्रांनो समीकरण ज्याला कळलं तो मात्र नक्की द्या पटल्यावरती अधिराज्य गाजवताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा विवेक सज्ज होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी इथे विवेक पाहिलं तर नेहमी हो टेनिस क्रिकेटमध्ये हो हो सचिन दादा कॅमेरामॅन फोकस करो. युट्यूबचे सर्वे सर्वा ट्वेंटी यार्ड युट्यूबचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय सचिन दादा शिंदे बॉलच्या मागे पळताना नक्की त्यांना कॅमेऱ्यामध्ये टिपलं गेलं असेल त्यांचाच नक्की कॅमेरामॅन यांच्यातर्फे. विवेक पाहिलं तर टेनिस क्रिकेटमध्ये खेळताना पाहिलं तर वेगावरती स्वार होताना पाहायला मिळतं, परंतु रबर फॉर्मेटमध्ये पाहिलं कॅल्क्युलेट क्रिकेट खेळताना पाहायला मिळतं. एक सातत्यपूर्ण हळुवारपणे चेंडू सोडला तर अचूक टप्पा, आणि काय वेळा बोलला होता ना मित्रांनो टप्पा, तुमच्याकडे जर अचूक टप्पा वेगावरती जरी स्वार होताना नाही आलं तुमच्याला तरी तुमच्याकडे जर अचूक टप्पा असेल ना तर तुम्ही एक चांगला गोलंदाज बनू शकता आणि गोलंदाजच्या रडारवरती नक्कीच अधिराज्य गाजू शकता. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहिलं, विकेटचं पतन होताना पाहायला मिळालं. पहिला अरुण अजून मात्र स्ट्राईकवर नॉन स्ट्राईक एंड कडून उभा आहे, मात्र सलामीला आलेला दुसरा फलंदाज जो नॉन स्ट्राईक एंड कडून उभा होता. वाळणे संघ अतिरिक्त ट्वेल्थ मॅन पाठवून द्यायचं आहे, विनंती असेल. अतिरिक्त खेळाडू असेल तर वाळणे संघ. अप्रतिम अशी यष्टीरक्षण पाहायला मिळतं. डायरेक्ट चांगला अचूक असा थ्रो पाहायला मिळाला, रनआउटची संधी पुन्हा एकदा तेजस येते, बॅटची एज लागली गेली.
मातीच्या पलीकडे गेला तर डिक्लर आहे असं पंचांमार्फत कळवण्यात येत आहे. अक्षय जाधव दाबे दाबेकर संघ यायचं आपला शुभ सन्मान घेतला जाईल. सोनाट संघ आपलं सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत आयोजकांमार्फत. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि हा येतोय खणखणीत दणदणीत चौकार. पंच गणेश दादा यांच्या मार्फत सांगण्यात येते हा चौकार. तेजस माफ करा नितीन पहिल्या चेंडूवरती चांगला फटका खेळताना पाहिला. पुन्हा एकदा गुड्डप्पाचा चेंडू मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा स्विंग अँड मिस. पंचांकडे दाद मागितली, येस पंचांनी दाद स्वीकारली. पंचांचं बोट आकाशाकडे, येस it is wicket. विकेटचं पतन. पुन्हा एकदा नितीन यांची खेळ संपुष्टामध्ये. Nitin back to the pavilion. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धाव पटलावरती लागते, धावसंख्या होते धावसंख्येत एक षटकाच्या समाप्तीनंतर सहा धावा. दोन गडी गेले तंबूच्या आश्रयाला. दोन विकेटच्या पतनानंतर धावसंख्या होते सहा धावा. Yes, wide.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एकदा पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न. जोपर्यंत प्लेयर येईल तोपर्यंत मात्र नक्कीच दोन धाव दोन धावांतरी समाधान मानावं लागते. धावसंख्या दोन्ही वाढते, धावसंख्या होते नऊ धावा. सचिन पाहिलं तर मागच्या टुर्नामेंटमध्ये पाहिलं तर मोठा रनअप वेगावरती स्वार होताना पाहायला मिळतं, त्यावेळी मात्र त्याला थोडंसं अडथळे आले, षटकार पाहायला मिळाले. इथे मात्र एक स्लोवर वन गोलंदाजी करताना पाहायला मिळते, या मात्र वेगावरती स्वार होत आहेत आणि रणनीती अवलंबली, कारण की रबर फॉर्मॅटमध्ये एक तर तुमच्याकडे फुल वेग हवा, अचूक टप्पा, अदरवाईज स्लोवर वन. मतलब स्लोवर वनला प्राधान्य दिलं जाते सचिन यांच्या मार्फत. पुन्हा एकदा डॉट चेंडू येताना पाहायला मिळते. पंचांकडे दाद मागितली, पंचांनी दाद फेटाळली. पुन्हा एकदा डॉट चेंडू. ते सचिन चांगला कमबॅक करताना पाहायला मिळत आहे, कारण की practice makes a man perfect आणि एक्सपिरियन्स the best teacher. अनुभव हाच खरा शिक्षक. आणि शिक्षण म्हटलं आज गुरुपौर्णिमा, तमाम सर्व गुरुवर्यांना सुद्धा, सर्व गावच्या गुरुवर्यांना सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा अक्रॉस the line खेळायचा प्रयत्न होता, पाहूया क्षेत्ररक्षक पोहोचणार का. क्षेत्ररक्षक जोपर्यंत पोहोचेल तोपर्यंत चेंडू मात्र जातोय सीमा रेषा पलीकडे. येत आहेत चौकार चार धावांसाठी. माफ करा, पंच डिसिजन कळवतील. डिक्लर एकच धाव. आणि सर्व सर्वप्रथम जर गुरु कोण असेल तर आपली आई जननी माता. त्याबद्दल आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचे या सागरू, आई माझी. आणि तदनंतर आता सर्व गुरुवर्यांना, क्रिकेटच्या गुरुवर्यांना, समालोचकांमधील गुरुवर्यांना, तमाम सर्व गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. शेवटचा चेंडू शेष षटकामधील धावसंख्या मात्र जैसी ती धावसंख्या होते केवळ आणि केवळ दहा धावा. ते मात्र पाहिलं तर रोळे संघ चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. फलंदाजीच्या जोरावरती अधिराज्य करणारा अरुण इथे मात्र कुठेतरी स्तब्ध उभा राहताना पाहायला मिळतोय. आणि असेल कौतुक करलेले दोन्ही गोलंदाज विवेक आणि तदनंतर सचिन. पुन्हा टप्प्याचा चेंडू अकरा भिरकावून दिलाय, चेंडू जाणार का सीमारेषे पलीकडे? हो हो, हा हँडसम स्टाईल मध्ये आउट ऑफ the park चेंडू जातोय. खणखणीत दणदणीत षटकार, सीमारेषा पार, मिळतील सहा धावा षटकार.
धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते एक षट दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते सोळा धावा. आता शेवटच्या षटकामध्ये काय घडणार पाहणं गरजेचं असेल. अरुण आणि सचिन, सचिन दादा यांची ख्याती पाहिलं तर नक्कीच एक कबड्डी मास्टर, कबड्डी पट्टू म्हणून त्यांची ओळख आहे. ज्या कबड्डीला प्राधान्य दिलं जातं तदनंतर क्रिकेटमध्ये सुद्धा आपलं आपल्या गावासाठी, गावाच्या नावासाठी एक सातत्यपूर्ण कामगिरी करताना पाहायला मिळतात. चांगली खेळी करतात. कबड्डी असो, क्रिकेट असो, मी माझ्या गावाच्या नावासाठी खेळणार, झुंज देणार, लढत राहणार शेवटच्या क्षणापर्यंत. तेच सचिन पुन्हा एकदा स्ट्राईक वरती. सचिन काय रणनीती असेल, मोठे फटके खेळणार की अरुणला स्ट्राईक वरती स्ट्राईक रोटेट करणार पाहणं गरजेचं असेल. शेवटचं षटक असेल अमोल दादा आणि गोलंदाजी मार्कवर रायतमवर तो विकेटचा मारा करताना पाहायला मिळते. शेवटचे सहा चेंडू शेष असतील. धावसंख्या पाहिली तर दोन गडी गेले तंबूच्या आश्रयाला, दोन संख्येच्या. पुन्हा एकदा पाहण्याचा प्रयत्न स्ट्रेट ड्राईव्ह करताना पाहायला मिळतं. एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? कदाचित अरुण एक धावे घेणं गरजेचं होतं का? येस होतं, कारण की एक धावेपेक्षा षटकार महत्वाच्या शेवटच्या स्लॉगवर मध्ये हाणामारीच्या षटकामध्ये. पुन्हा एकदा सचिन दादा सज्ज, चांगला डाऊन the ground खेळायचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा चांगला चेंडू स्विंग अँड मिस होताना पाहायला मिळतं. येस, विकेटचं पतन गरज होती सॅक्रिफाईस करण्याची, कारण अरुण जोपर्यंत अरुण मध्ये जोखीम बरे फटके खेळण्याची ताकद आहे, कुवत आहे, क्षमता आहे, मोठे फटके खेळू शकतो का? तेच डेफिनेटली. नौका फलंदाज मार्ग संपन्न अरुण. शेवटचे चार चेंडू शेष असतील, दोन चेंडूचा खेळायला संपुष्टात. उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा सांगतो, चालू असलेला सामना एका बाजूला रोळे वैभव रोहे तर दुसऱ्या बाजूला Jai Ganesh Walne याच्या आधी झालेला सामना. पुन्हा एकदा डॉट चेंडू अमोल दादा चांगली रणनीती असले, स्लोवर वन चेंडू हातातना पाहायला मिळतात आणि बीट केलं जातं गोलंदाजाला. पहिला झालेल्या सामन्यामध्ये दाबे दाबे वर्सेस श्री भैरवनाथ प्रतिष्ठान बिरमणी या सामन्यामध्ये विजेतेपद मिळालं ते बिरमणी संघ. तर पुन्हा एकदा या सामन्यामध्ये कोण विजेतेपद नोंदवणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. एकदा पूर्ण दुसऱ्या जायचा प्रयत्न. आहाहाहा. इथे मात्र रणनीती फसली जाते का? तर येस, डेफिनेटली फसली जाते. अरुणची अरुणची खेळ संपुष्टामध्ये. Arun back to the pavilion.
किशोर नौका फलंदाज मार्ग सुद्धा पाहायला मिळते. किशोर पुन्हा एकदा चांगला मारण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण, एका धावती समाधान मानावं लागेल. यस, पुन्हा एकदा सचिन दादांकडे चेंडू जातोय. शक्यतो पावसाळी क्रिकेट अवॉइड करतात, त्यांना ज्यावेळी विचारलं असतं सचिन दादा जास्त तुम्ही येत नाही, तेव्हा पावसाळी क्रिकेट मी शक्यतो अवॉइड करतो, कारण की नैसर्गिक अडथळे खूप असतात. परंतु ज्यावेळी संघाला गरज आहे त्यावेळी मात्र त्याची पर्वा न करता मात्र नक्कीच मैदानामध्ये उतरतात. तेच ट्वेंटी यार्ड लाईव्हचे सर्वेसर्वा आदरणीय सन्माननीय सचिन दादा शिंदे. एकदा पूर्ण दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला, दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली गेली. हे मित्रांनो पावसाळी क्रिकेटचं रहस्य आहे. एक धावेच्या ठिकाणी दोन धावा, तिसरी धाव सुद्धा प्रयत्न करताना पाहायला मिळतंय का किशोर? चला यापुढे होणारा सामना असेल गोगलवाडी विपक्ष अहिरे अहिर एनकेसीसी. चला शेवटचा कॉल असेल. अहिर एनकेसीसी कर्णधार पाठवायचा आहे अहिर एनकेसीसी. धावसंख्या बावीस, विजयासाठी लक्ष असेल तेवीस धावा.
हे आधी डायलॉग माझे, मी खरं सांगतो. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. अशी सुरुवात करतोय मी अजित शेलार. पुन्हा एकदा माईक घेऊन तुमच्या समोर. विशेष मॅच आहे, बॉल पाहिजेत. खास अशी मॅच आहे, रुळे वर्सेस वाळणे. मध्यंतरात ही मॅच आणि आपण सर्वांचे लाडके ओपनर विवेक शिंदे पूर्ण भागात असे प्रचलित असेल आणि त्यांच्या जोडीला अमोल शिंदे, त्यांचा पण एक काळ होता आणि अजून पण तो चालला आहे, अजून चाललाय काळ. म्हणजे या पावसामध्ये चाळीस प्लसच्या वयामध्ये तुम्हाला असं वाटतं धावणं सोपं आहे, तर जीव मुठीत घेऊन धावावं लागतं. इथे गवत बघा किती आहे, एखादा पडला तर चार फुटानंतरच दिसतो तो, एवढा गवतातून गुडघ्याच्या वर गवत आहे. तर स्ट्राईक स्वतः घेणार असतील, त्यांनी मगाची ओव्हर टाकली, मला माईक नव्हती माझ्या हातात, पण त्या ओव्हर बद्दल सांगायचं झालं तर पावसात सुद्धा टर्न करू शकतात असे अष्टपैलू खेळाडू अमोल शिंदे, एक भरगच्च बांधा असलेले. त्यांनी मला आवर्जून सांगितलं होतं की क्रिकेटसाठी त्यांनी किती मेहनत घेतली. सचिन जसे असे लादीवर झोपायचे टॉवेल टाकून, तसं त्यांनी काही केलं नाही, पण नक्कीच त्यांनी फिटनेसवर ध्यान दिलंय. आपलं कीपर आहेत धोनीचे फॅन, आताच त्यांचा एक व्हायरल व्हिडिओ पाहिला होता आणि इथे पहिलाच बॉल उचलून फेकला आहे, डोक्याच्या वरून गेलाय, वन बाउन्स चौकार. रुळे यांची जी सिग्नेचर स्टाईल आहे सिक्स किंवा फोर यांनी ओपनिंग करतात. हे गाव अगदी धडाकेबाज फलंदाजी तुम्हाला बघायला भेटते. तशीच त्यांची एक कातील अशी गोलंदाजी सुद्धा बघायला भेटली. पण गोलंदाजीचं नाव घेतलं तर इथे वायनातला जो बॉलर आहे आपला, फ्लिक केलाय एकदम उंच हवेमध्ये, कॅच घेतली पाहिजे, पण बघितलं इथे मजाच मजा, वेगळी मजा आहे पावसाळ्याची, जज करता आला नाही आणि एक सोपा झेल म्हणजे अजून चौकार आणि षटकारांची जी वर्षा आता सुरू झाली तशीच वर्षा आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि नक्कीच हा बॉलर एक चांगला ओपन क्रिकेट खेळणारा बॉलर आहे वायने या गावातील. सुंदर असं गाव, एक गुडलेन चेंडू होता बॉलर आणि फिल्डरच्या मधोमध आहे, त्या पाण्यामुळे तिथे थांबलाय. बॉल शोधा, थोडा पुढे असेल, अजून थोडा पुढे, अजून थोडा पुढे, आणि तिथेच कुठेतरी असणार आहे बॉल, शोधायला लागेल. इथे पाच दहा पंधरा किती भेटलाय बॉल. तर इथे कसं आहे माहितीये का, बॉल जर तुम्हाला भेटला नाही तर तुम्ही हात वर करा, असा नियम आहे नाही, असा काही नियम नाही. इथे भरपूर असे लहान मुलं बसले आहेत आणि डिक्लेअर अंपायरचा कॉल असेल तीन रन, तीन धावा. जास्त बोलत नाही आपले गणेश शेलार. पुन्हा एकदा गोलंदाज रबर चेंडू घेऊन, यावेळी रबरची टुर्नामेंट सुरुवात झाली. दुसरी आपली टुर्नामेंट आहे रेणुशी या गावची, तिसरी टोटल तिसरी रेणुशी गावची दुसरी. याच्या आधी सुद्धा त्यांनी एक टुर्नामेंट इथेच आयोजित केली होती. चांगलं असं ग्राउंड आहे. फिल्डर एक आहे आपले सर चामू अँड उर्फ विकास वायनेकर. कारण उर्फ का लावतो, कारण विकास या नावाने खूप कमी जण ओळखतात त्यांना. एक सबमरीन डिलिव्हरी, लो राहिला चेंडू, काही भेटला नाही, बॉल उसळे घेईल असा अंदाज होता बॅट्समनचा, पण डॉट चेंडू एकदम रेअर चेंडू आहे. अशीच गोलंदाजी पाहिजे असेल वायने संघाला जर जिंकायचं असेल. पाठी किपरच्या पाठी, आपलं विकेटच्या पाठी एम एस धोनी फॅन खाली बॅटच्या खाली दिलाय, पुन्हा एकदा फ्लिक केलाय, पुन्हा बॉल थांबलेला आहे. अरुण नलावडे तिथे घसरगुंडी फिल्डिंग, भेटलेला आहे चेंडू. हा जर थ्रो नीट केला असता त्यांनी, जरा कंटाळवाना नसता तर कदाचित विकेट गेला असता इथे विनायक शिंदे, आपलं विवेक शिंदेचा. विवेक शिंदे बद्दल सांगता येईल तर आतापर्यंत एकही चेंडू न खेळता ते नॉन स्ट्राईकवर उभे आहेत, म्हणजे संत गतीने खेळ चालू नाही आहे दुसऱ्या एंडवरून, कारण की त्यांना स्ट्राईक भेटत नाही आहे. आता स्ट्राईक भेटली आहे तर मला असं वाटतं की जास्ती लवकर एक चेंडू खेळलाय असं मला सांगितलं लोकांनी, म्हणजे तो एक स्ट्राईक त्याने रोटेट केली आहे आणि पुन्हा एक आक्रमक फलंदाज जो आहे अमोल शिंदे याला स्ट्राईक वरती आणलाय. आणि त्यांनी पुन्हा सेकंड ओव्हर आता जी घेऊन येत आहेत त्यांचं नाव आहे स्वतः अरुण नलावडे. म्हणजे हा माणूस काय नाही करू शकत, सगळं करू शकतो फक्त गावासाठी. तुम्ही असं बघाल तर त्यांना म्हणजे जिथे ते खेळतात तिथे ते स्वतः ओव्हर घेत नाहीत, पण गावामध्ये टॅलेंट कमी असल्यावरती अरुण नलावडे स्वतः मैदानात उतरतात. आणि पुन्हा एकदा चेंडू आपटी बार होता हा, वाईट दिशा होती. आणि इथे आपल्या सोबत मी विसरलो आपले मित्र, पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे माईक देऊया, कारण की इथे मध्यंतर होतं, नाश्ता केलेला आहे त्यांनी. आणि वाईट चेंडू प्लस आहे की नाही? वाईटच आहे. ओके, तर पुन्हा मी घेऊन जातो लाडके समालोचक विकास दादा मोरे. एवढे समालोचक झालेत, प्रोड्यूस केलेत के एस के ने, स्वतः आपल्या घराचा म्हणजे गावातील भागातील समालोचक. डायरेक्ट फुलटॉस चेंडू आणि सिक्स, आणि हा सिक्स सोबत मी निरोप घेतो अजित शेलार. पुन्हा एकदा येतील विकास दादा आणि आपल्याला दिवसभर मनोरंजन देतील. एक अजून एक समालोचक येणार आहेत, त्यांचं नाव आहे तुषार जांभळे, त्यांची सुद्धा समालोचन पद्धती तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.
धन्यवाद अजितदा. अमोल दादा ऑन फायर होताना पाहायला मिळते. एक हाय हँडसम क्लासिकल स्टाईल मध्ये एक षटकार येताना पाहायला मिळाला. हे होते अजितदादा शेलार, ज्यांचं आतापर्यंत आपण समालोचन ऐकलंस. व्ह्युअर्स घटले. एनकेसीसी आहेर टॉस साठी यायचं आहे. एनकेसीसी आहेर. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता. येतोय हा विवेक यांच्या बॅटमधून हाय हँडसम स्टाईल मध्ये खणखणीत चौकार. क्षेत्ररक्षण मात्र नक्कीच विकास होता, तिथून शांततेची भूमिका बजावणं विन होताना पाहिलं होतं. विजयी चौकार होता. मेहनत करून फायदा नव्हते, कारण फलंदाजाने नाराज केलं होतं. धावसंख्या खूप कमी आता होताना पाहायला मिळालं होतं. तदनंतर पाहिलं तर आजच्या दिवसातील दुसरा विजेता संघ ठरतोय तो नक्कीच टीम रुळे. विजेता संघाचं खूप अभिनंदन, पराभूत संघाला खूप खूप शुभेच्छा. आधीच्या मॅच मध्ये संघ झाला होता, विजेता संघ होता श्री भैरवनाथ प्रतिष्ठान बिरमणी. तदनंतर द्वितीय आता या दुसऱ्याच सामन्यातील विजेता संघ होताना पाहायला मिळतोय टीम रुळे, वैभव रुळे. चला अहिर संघ. चला मॅन ऑफ the match साठी यायचं आहे अमोलदादा शिंदे, आपण यायचं आहे, आपला मॅन ऑफ the मॅचचा मेडल घेऊन जायचं आहे. अप्रतिम अशी कामगिरी करताना पाहायला मिळाली आणि आजच्या दिवसा मॅन ऑफ the मॅचचा नावांकन होतोय मिस्टर अमोलदादा शिंदे, मॅन फ्रॉम रुळे, वैभव रुळे. चला संघ मोगलवाडी.